बदलणाऱ्या वयोमानानुसार योग्य त्या टेस्ट करून काळजी घेतल्यास भविष्यात उद्भवणारा हृदयरोगासारखा आजार टाळणं सहज शक्य असल्याचं प्रतिपादन नाशिकचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ हिरालाल पवार यांनी केलं. शिरवाडे वणी या ठिकाणी ॲक्लॅप म्हणजेच Association of Clinical Laboratory Analyst and Practitioners Nashik जिल्हा शाखा निफाड तालुका यांच्या वतीनं सी एम ई व पदाधिकारी सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. मार्गदर्शन करताना ते बोलत होते. रक्तदाब, शुगर आणि इतर टेस्ट वेळोवेळी केल्यास आपण हृदयरोग टाळू शकतो. मात्र अनेकदा लोक याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळेच हृदयरोग रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. ग्रामीण भागामध्ये लॅबधारक आणि सामान्य रुग्ण यांचे जिव्हाळ्याचे नाते आहे. यामुळे या संदर्भात त्यांनी जनजागृती करून हृदयरोग संदर्भात कुठल्या टेस्ट करायला हव्या याविषयी मार्गदर्शन करणं गरजेचं असल्याचं सांगितलं. निफाड तालुक्यातील शिरवाडे वणी या ठिकाणी कवी कुसुमाग्रज यांच्या भूमीत पहिल्यांदाच निफाड तालुक्यातील ॲक्लॅप संघटनेचा भव्य सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी संघटनेचे राज्यस्तरीय पदाधिकारी प्रशांत गुळेकर, रमेश चौगुले, राजेश गरुड, डॉक्टर धनंजय डबीर, गणेश बोंढारे, उमेशचंद्र सोनार, राजेंद्र बागुल, डॉक्टर कविता आहेर, डॉक्टर उमेश आहेर, नाशिक जिल्हाध्यक्ष बापूजी ढोमसे व्यासपीठावर उपस्थित होते. याचबरोबर अहिल्यानगर, धुळे, रायगड, संभाजीनगर, धाराशिव, पुणे, रत्नागिरी, सोलापूर, जळगाव, पालघर, बीड, सांगली, लातूर, सातारा येथील जिल्हाध्यक्ष उपस्थित होते. कार्यक्रमाचं उद्घाटन दीपप्रज्वलन करून आमदार दिलीपराव बनकर आणि माजी आमदार अनिल कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रास्ताविक राज्य सचिव रमेश चौगुले यांनी केलं. यावेळी नव्यानं संघटनेत दाखल झालेल्या नाशिक जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच संघटनेच्या नाशिक जिल्ह्यातील निफाड, येवला, मालेगाव, मनमाड तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी उत्तम कामगिरी केली आहे, त्यांचा देखील पुष्पगुच्छ आणि ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. नाशिक ॲक्लॅप संघटनेच्या उद्दिष्टांबाबत उपस्थित सर्व पदाधिकारी आणि सदस्यांना यावेळी नाशिक जिल्हाध्यक्ष बापूजी ढोमसे यांनी माहिती दिली. यावेळी लॅब क्षेत्रातील आठ कंपन्यांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमात एक विरंगुळा म्हणून खेळ पैठणीचा घेऊन आभार प्रदर्शन करत आयोजक कमिटीचा सत्कार करून कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हाध्यक्ष बापू ढोमसे, निफाड तालुका अध्यक्ष गणेश गुंजाळ, प्रवीण निंबाळकर, रोहित गव्हाणे, केशव शिवले, योगेश केकाण, बाळासाहेब जाधव, अंकुर निफाडे, जयराम गायकवाड, संजय कुलधारन, बापू सोनवणे, गोरख कागदे, हरीश पवार, प्रतीक बाफना, भारत आहेर, समाधान शेटे, ज्ञानेश्वर वाघ, अजित कुशारे, गणेश निरगुडे, अमोल आहिरे यांचं सहकार्य लाभलं. सूत्रसंचालन डॉक्टर जयश्री गायकवाड आणि डॉक्टर अविनाश गांगुर्डे यांनी केलं.
Association of Clinical Laboratory Analyst and Practitioners club या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे जे अध्यक्ष आहेत या ठिकाणी प्रशांत गोळेकर, त्यांचे उपाध्यक्ष गणेश बोडारे, सचिव रमेश चौगुले, खजिनदार उमेशचंद्र सोनार, राजेशजी गरुड, या ठिकाणी ज्यांच्यावर या कार्यक्रमाची जबाबदारी आहे आयोजक बापूजी ढोमसे, या कार्यक्रमासाठी आपल्याला जे मनोगत व्यक्त करणार आहेत ते खास थोड्या वेळात या ठिकाणी येणार असे आमचे मित्र हृदयरोग तज्ज्ञ हिरालालजी पवार, डॉक्टर उमेशजी आहे. या कार्यक्रमासाठी प्रवीणनी पण दोन दिवसापासून सातत्याने फोन त्या ठिकाणी केले आणि आज हा कार्यक्रम घेत असताना खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचा जो उद्देश आहे का लॅबोरेटरी क्षेत्रातील व्यावसायिकांचं ज्ञान आणि कौशल्य वाढवणं तसेच आधुनिक प्रयोगशाळा तंत्रज्ञानाबद्दल जागरूकता निर्माण करणे हा आहे. रक्त असेल, लघवी असेल, त्या तपासण्याच्या आधुनिक प्रयोगशाळा ह्या आपल्या माध्यमातून तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी होतात. आणि जे काही प्रश्न डॉक्टरांचे असतील, मेडिकलवाल्यांचे असतील किंवा आपले जे या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्यांचे प्रश्न ज्यावेळेस आमच्याकडे होते त्यावेळेला मागच्या पाच वर्षामध्ये महाविकास आघाडी सरकार असताना त्यावेळेस आरोग्यमंत्री टोपे साहेब होते आणि निश्चितच त्यावेळेला तुमचे प्रश्न घेऊन आल्यानंतर त्या बापूंनी पण प्रवीण निंबाळकर आणि ते माझ्याकडे आले तर आपण राजेश टोपे साहेबांना प्रश्न समजून सांगितला आणि निश्चित त्यामध्ये त्यांनी मार्ग काढून जी जी काही शासनाच्या माध्यमातून मदत लागणार असेल ती मदत या ठिकाणी मिळते, कोणावर अन्याय होणार नाही हा दृष्टिकोनच डोळ्यासमोर ठेवला जातो. आज धकाधकीच्या जीवनामध्ये एकविसाव्या शतकामध्ये वाटचाल करत असताना अनेक महिला असतील, पुरुष असतील, तरुण असतील, धकाधकीच्या जीवनामध्ये स्ट्रेस त्या ठिकाणी निर्माण होतो आणि त्यासाठी आपण आपली तब्येत, आपलं आरोग्य हे अतिशय चांगलं राहण्यासाठी वेळीच आपण त्या जर तपासण्या केल्या तर कुठलाही रोग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत नाहीत. कारण आपण डायबिटीज बघतो का तपासणी केल्यानंतर आपल्या लक्षात येतं, पण आपण सुरुवातीपासूनच एक साधारणतः पस्तीस चाळीस वर्ष झाल्यानंतर आपल्या शरीरामध्ये काय कमी काय जास्त आपण त्या ठिकाणी बघितलं आणि त्या जर आपण तपासण्या करून घेतल्या निश्चित मोठ्या आजाराला त्या ठिकाणी सामोरं जावं लागत नाही. त्या दृष्टिकोनातून अतिशय चांगला कार्यक्रम ॲक्लॅप या संस्थेने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दोन वाजेची वेळ आहे आणि सहा वाजता साधारणतः डॉक्टर या ठिकाणी हिरालाल पवार सर पण त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं मी येणार आहेत. पण हा कार्यक्रम करत असताना युनिटी महत्त्वाची असती आणि सर्व जसे मेडिकलवाले एकत्र येतात, डॉक्टर्स येतात, तसेच आपण सर्व या ठिकाणी जे रक्तलघवी तपासणाऱ्या जे आधुनिक प्रयोगशाळा आहे त्या माध्यमातूनही आपण एकत्र येतात. तुमचे जे जे प्रश्न असतील, शासनाकडे काही अडीअडचणी असतील, त्या निश्चित या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आपण सातत्याने सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. बापूचा त्या ठिकाणी तीन दिवसापूर्वी फोन होता, कारण मी मुंबईला असताना परवाच त्या ठिकाणी अधिवेशन आमचं संपलं. शुक्रवारी संध्याकाळी संपल्यानंतर हा रविवारी या ठिकाणी, कारण नाशिकला कार्यक्रम असल्यामुळं मी आपला अधिक वेळ घेणार नाही, परंतु या संस्थेच्या माध्यमातून जे जनतेचे प्रश्न असतील, जे रुग्णांचे प्रश्न असतील, त्यांच्या अडीअडचणी असतील, त्या सुटण्यासाठी आपल्याला खास करून शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या अडीअडचणी असेल तर निश्चित संस्था म्हणून तुम्ही कोणत्या अडीअडचणी आमच्याकडे आणल्या त्या शासनापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवण्याची जबाबदारी त्या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी राहील. आणि तुम्हाला ज्या ज्या काही अडीअडचणी असतील शासनामधून त्या भविष्यकाळामध्ये कुठली अडचण येणार नाही ती सुद्धा.
प्रशांतजी गुळेकर सर, उपाध्यक्ष बोंडारे सर, सचिव चौगुले सर आणि प्रत्येक जिल्ह्यातून आलेले आमचे माझे सहकारी जिल्ह्याचे अध्यक्ष V C members Dabir sir आणि राजेंद्र बागुल ए एच पी सदस्य यांचे मी प्रथमतः आभार मानतो. आजची ही सी एम ए करत असताना मी गेल्या अनेक वर्षापासून या कुटुंबात वावरतो. ॲक्लॅप हे आपले कुटुंब आहे. हे कुटुंब वावरत असताना गेले वीस वर्षापासून माझा या कुटुंबाशी संपर्क आला आणि मला आयुष्यामध्ये माझ्या ज्या परिस्थिती होती त्या परिस्थितीमध्ये घडण वळण घेण्याचं काम या ॲक्लॅपपासून माझं झालं. आणि माझा जो काही जीवन रोटीचा जो व्यवसाय होता याला आधार, जसे आईवडील आपल्याला आधार देतात तसाच ॲक्लॅपने आपल्याला आधार दिला. आणि तसंच मी दरवर्षी ज्या ठिकाणी सी एम सॉरी कॉन्फरन्स असेल, मग ती सातारा असेल, सांगली असेल, धुळा असेल, लोणावळा असेल, अशा अनेक ठिकाणी जाऊन एक आवाज जरी दिला की आपल्याला कॉन्फरन्ससाठी जायचंय तर मी निश्चित सांगतो महाराष्ट्रामध्ये पहिला नंबर असेल नाशिक जिल्ह्याचा, नाशिक जिल्ह्यामध्ये पहिला नंबर असेल या निफाड तालुक्याचा. अतिशय जास्तीत जास्त लोक या कॉन्फरन्ससाठी माझ्यासोबत यायचे आणि त्यानुसार अनेक दिवस गेले, अनेक गोष्टी घडत गेल्या. ज्यावेळेस कुमार पाटील सर होते, गोळेकर सर होते, डबीर सर होते, मी अक्षरशः बघायचो मुंबईवरून त्यांचा फोन यायचा, तू कुठे आहेस, मग तो प्रवीण असेल, मी असेल, शेजारी कोणी आहे का, महत्वाच्या गोष्टी करायच्या आहे आपल्याला, या आमदारांना भेटायचंय, त्या मंत्र्यांना भेटायचंय, कसं करता येईल. ज्या दिवशी त्यांचा आवाज आला असेल त्या दिवशी मी या संघटनेसाठी उभा राहिलो असेल. पण त्याचे दिवस, त्या काळ असा होता की पुढच्या महिन्यात एक दोन महिन्यात लॅब बंद पडेल का, पुढच्या वर्षी बंद पडेल का, असं न करता हे जे लोक आपले पाठीराखे होते यांचा मान सन्मान जो आपण करतोय यांना मान सन्मान नकोय आपला. ते म्हणतात की मी तुमच्याच कुटुंबातला तुमच्यासारखे सदस्य आहे, परंतु यांच्यामुळे आपली रोजीरोटी सर्वांची चालते म्हणून यांचा मान सन्मान केला पाहिजे आपण.
दुसरी महत्वाची गोष्ट, अनेक संकट आली, काही लोकांच्या लॅब चालत असताना त्यांना कुणीतरी त्रास दिला असेल, काही केलं असेल, असे दोन तीन ठिकाणी सांगली या ठिकाणी गोष्ट घडली. त्यावेळेस हे लोक त्यांची रात्र दिवस न बघता, त्यांचा धंदा न बघता आपल्यासाठी धावून आले. जे जे डॉक्युमेंट असतील, ज्या ज्या गोष्टी करता येतील, तिथल्या नगरपालिकाशी बोलावं लागत असेल, वैद्यकीय अधिकारी अधिकाऱ्याशी बोलावं लागत असेल, त्यासाठी या लोकांनी आपल्यासाठी खूप काही केलंय. मी ॲक्लॅपसाठी जास्त काही म्हणणार नाही, परंतु तुम्हाला एक ग्वाही देतो की ज्याला आपल्या या लॅबधारकांना, तो कुठल्याही संघटनेचा असू दे, माझी एक विनंती असेल की ॲक्लॅपवर विश्वास ठेवा. एक सपोर्ट म्हणून आणि जास्तीत जास्त मेंबर म्हणून जर एकत्र संघटना केली तर आपल्याला सांगतो या ॲक्लॅपला पुढच्या येणाऱ्या ज्या नवीन कायद्यात खरोखर यश मिळेल, त्यासाठी आपण एक संघटित राहिलं पाहिजे. मी लॅबधारकांना विनंती करतो, अनेक जण लॅब चालवतात, मला अनेक जणांचे फोन येतात. आपण जी लॅब चालवतोय त्याच्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळ्या तऱ्हेने होतोय. तुम्ही कुठली टेस्ट करता, सीबीसी करो, क्रियाट करो, कुठली टेस्ट करत असताना त्याला काहीतरी काय म्हणतो क्वालिटी पाहिजे. अनेक ठिकाणी कुणाकडे क्रियाट वन पॉईंट झिरो आला तर कुणाकडे क्रियाट फाय पॉईंट झिरो येतं, त्याची बदनामी आपली होते. दुसरी महत्वाची गोष्ट, तो कुठल्याही संघटनेचा असू दे, पण मी सांगतो जर क्रियाट सीबीसीचे आपण दोनशे रुपये घेत असाल तर काही ठिकाणी अडीचशे घेतात, काही ठिकाणी ओळखीचा असेल तर तो शंभर रुपये घेतो. परंतु मित्रांनो, मला हे सांगण्याचं कारण काय, आपण जर एक संघटित राहून आपला जो रेट ठरला असेल, दोनशे रुपये असेल का दीडशे रुपये असेल, तो सांगा. तुमच्या ओळखीचा असेल तर त्याच्याकडून रुपये घेऊ नका, पन्नास रुपये घ्या, फरक नाही, पण त्याला सांगा की आमच्या लॅबमध्ये प्रत्येक लॅबमध्ये त्याचे दोनशे रुपये घेतो. याचा परिणाम दुसऱ्या लॅबाला होतोय. तो पेशंट आपल्याकडनं दुसऱ्या पेशंट लॅबवाल्याकडे जातो आणि स्पष्ट सांगतो की त्या लॅबकडून त्या लॅबवाल्याने माझ्याकडनं.
मानवाला त्याच्या ठाई मिळालेले ते त्यांनी प्रामाणिकपणाने काम करायचं. आणि असंच तुमचं काम एक तिसरं काम होतं की क्लिनिकल तुमच्या ज्या काही लॅबोरेटरीज आहेत याला तुम्हाला अधिकार मिळावे आणि मध्यंतरी त्याच्यावर गंडांतर येऊन तुम्हाला वाइंड अप करायचं की काय, अशा प्रकारचे केंद्र आणि राज्य सरकारचं धोरण होतं असं मला आठवतंय, बरोबर आहे ना? आणि मग त्या अनुषंगिक बाबा त्याच्यामध्ये काय इनिशिएटिव्ह घेतला आणि तुम्ही अनेक वेळा फोन केला, जी आर निघाला होता. आता काय आहे की खूप काही बोललं तर बोलण्यासारखं आता काही राहिलेलं नाही. म्हणजे या राज्यामध्ये बोलायचं सुद्धा आता असं फारसं धारिष्ट करण्याचा विषय आहे. बरं, आमच्या कुठल्याही प्रकारे पाठीमागे काही फार काही मोठं नसल्यामुळं काही, आणि त्यातही आपण आरोग्याच्याच बद्दल बोलतोय.
तर या आरोग्याच्या व्यवस्थेमध्ये तितक्या प्रमाणामध्ये मला नाही वाटत की ग्रामीण यंत्रणेमध्ये, ग्रामीण व्यवस्थेमध्ये तुम्ही जे काम करताय त्या कामामध्ये जे मधल्या काळामध्ये सुपिरियर्स किंवा पॅथॉलॉजिस्ट तुम्हाला म्हणजे हे यांची लायसन्स रद्द करावे किंवा त्यांना तपासण्याचे अधिकार देऊ नये किंवा स्वाक्षरी त्या पॅथॉलॉजिस्टची शासनाची, बरोबर ना, असाच प्रश्न होता ना. पॅथॉलॉजिस्ट जो एम डी असेल त्यांनीच फक्त ते तुमचे रिपोर्ट साईन करण्याचे अधिकार त्यांना होते, असा तो विषय होता. आता तो सुपिरियर, ज्युनियर आणि ग्रामीण भागामध्ये आता आत्ताचे आरोग्यमंत्री माझे खास मित्र आहेत प्रकाश आंबेडकर, मी त्यांना सिनियर होतो एक टेन्युअर, नऊ ते चौदा मी आमदार होतो. तेही फार फार तसा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, म्हणजे क्वाईट ज्याला आपण म्हणू की अत्यंत संयमी, शांत. तर हे जे काही प्रश्न आहेत, आता तुम्ही मला बोलवलं, मान सन्मान ठेवला, हे खूप तसं मी एक कृतार्थ आहे. हिरालाल सर येणार होते, उमेश पवार सर येणार होते, म्हणून मी म्हटलं बाबा मी येतो, पण असं काही एवढा काही मोठा मी नाही. आणि परत आमच्याही कशी अवस्था आहे तुम्हाला माहिती, मी उद्धवजींबरोबर आहे, कसं राज्य चाललंय काय चाललंय याच्याबद्दल न बोललेलंच बरं, मग ते राजकीय वेगळ्या वळणाला जाईल. मी तुम्ही कटाक्षानं ऐकत होतो. पवार सर ज्यावेळेस सांगत होते ना सीपीआर संदर्भात, स्टर्नम संदर्भात, जरी माझ्या कानाला ते लावलं तर मी इकडे पाहत होतो, पण मी फोकस्ड होतो सर काय सांगत होते. या सगळ्या आरोग्य व्यवस्थेमध्ये सगळेच घटक तितकेच महत्वाचे आहेत. म्हणजे तुम्ही आहात, फार्मसीवाले आहेत, पॅथॉलॉजीवाले आहेत, बाकीचे आहेत, आणि मग सुपर स्पेशालिटीमध्ये आपण सगळ्या गोष्टी पाहतो. तेव्हा आपण आरोग्याची सेवा देणारी ग्रामीण यंत्रणेमध्ये, ग्रामीण व्यवस्थेमध्ये तुम्ही हे फॉर्मेशन केलं आणि त्यानिमित्तानं बापूंनी तुम्ही सगळ्यांनी पदाधिकाऱ्यांनी बोलवलं, राज्यव्यापी मंडळी या ठिकाणी आली, एक सीएमई घेतली आणि एक सॉर्ट ऑफ आपण आपल्यामध्ये एक बाबा युनियन आहेत, आपण एकत्रित येऊ शकतो, अशा प्रकारचं तुमचं जे काही मोटिव्ह इनिशिएटिव्ह आहे. मी तर काही विधानसभेमध्ये नाहीये, मी बिझी मुळीच नाही आहे, म्हणजे अण्णा अण्णांच्या व्यस्त शेड्यूलमधून आले असं कोणी जर म्हटलं तर मी सांगतो बाबा असलं काही नाहीये, मी कम्फर्ट झोनमध्ये. मी सरांनी सांगितलं ना की आरोग्याकडे कसं लक्ष दिलं पाहिजे, जळजळ होती म्हणून तिला किती.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी कुळी कडकडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देई निभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून रान गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची देणी, पोलादी मनगटे खेळणी खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधडाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तत्व राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
Bureau report, Baswant N H three Digital, Niphad.